Republican Party of India Ambedkar पक्षाच्या वतीने पार्टी अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली 13 ऑगस्ट 2024ला दुपारी 12 ते 5 वाजेपर्यंत आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक पक्षाचे राष्ट्रीय सचिव डॉक्टर मोहनलाल पाटील साहेब यांच्या उपस्थितीत पार पडली. या आढावा बैठकीचे आयोजन चंद्रपूर जिल्हा अध्यक्षा व विदर्भ महिला आघाडी अध्यक्षा प्रियाताई खाडे यांनी केले होते. बैठकीला मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. तत्पूर्वी डॉक्टर पाटील यांचे आगमन होताच फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. मंचावर पुष्पगुच्छ देऊन प्रियाताई खाडे यांनी त्यांचे स्वागत केले.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर इनके कार्यकर्ताओं की आगामी विधानसभा चुनाव को लेकर चंद्रपुर में पार्टी की जिला अध्यक्ष प्रिया ताई खाड़े इनके नेतृत्व में बैठक हुई. बैठक में निर्णय लिया गया कि चंद्रपुर की जो 6 विधानसभा क्षेत्र है, 6 विधानसभा क्षेत्र से रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आंबेडकर अपने उम्मीदवार खड़े करने जा रही है. इसमें से विशेष करके हमारी जिला अध्यक्ष प्रियाताई खाड़े राजौरा से अपने उम्मीदवारी दाखिल करेंगी और कार्यकर्ताओं को, सभी जिले के कार्यकर्ताओं को आमंत्रित किया गया था. 6 सीटों की हम लोग तैयारी कर रहे हैं और रिपब्लिकन पार्टी का जनाधार बढ़ाने के लिए कार्यकर्ताओं को इस मीटिंग के अंदर में हम लोगों ने आह्वान किया है. जय भीम.
सर्वांना जय Republican party of India यांचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकाळजे तसेच राष्ट्रीय महासचिव पाटील साहेब यांच्या आज मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आढावा बैठक लावण्यात आलेली आहे. आढावा बैठक लावण्याचं कारण हीच आहे की येणाऱ्या विधानसभामध्ये 6 विधानसभा उमेदवार आम्ही सोडणार आहे आणि तो निर्णय आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आढावा बैठक घेण्यात आली आणि आम्ही आमच्या उमेदवारांना कशा पद्धतीने जिंकून आणायचं हे सर्व आमच्या कार्यकर्त्याने एकमत केलेले आहे. तळागाळापर्यंत आमचा पक्ष पोहोचला पाहिजे. काही विधानसभामध्ये आमचे उमेदवार जास्तीत जास्त मताने निवडून आणण्याचं कार्य आमचे कार्यकर्ते करणार आहे ही सर्वांना सांगू इच्छितो. आणि सर्वांना एकदा पुन्हा संविधानाच्या माध्यमात घर घर संविधान पोहोचवण्याचं काम करून हक्काच्या न्यायासाठी आणि सर्वांच्या गोरगरिबाच्या हक्कासाठी आमचा पक्ष कार्यरत राहणार आहे ही बोलते आणि मी इथंच थांबते.